हां, नात करते काय आता? लक्ष्मीला यावंच लागतंय आता. हां, फक्त कष्ट आहे. काय आहे? कष्ट आहे कष्ट. चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान. फक्त आपल्या भगवंताची कृपा आहे, बाळूमामाची कृपा आहे, मामाच्या कृपेनं ना आपल्या कष्टानं कसा आलाय माल सुपर. नात करते आता लक्ष्मीला यावंच लागते. कुठली लक्ष्मी? कुठली नाही, दुसरी कुठली नाही. आपला पैसा पैसा, ओनली पैसा. नात करते की फक्त स्लरी आणि शेणखताचा रिझल्ट. अगं बया, कसं फुगलंय बिगर औषधाचं. झिरो बावन्न चौतीस नाही ना, बारा एकसष्ट नाही ना, तेरा झिरो पंचेचाळीस नाही. आता काय स्लरी आणि शेणखत. कसं काय आता येशील का नाही? आता यावंच लागतंय. काय येत नाही, कष्ट आहे हो. आणि मामाची कृपा आहे. जिकडं मामाचा आशीर्वाद तिकडं तिला यावंच लागतंय. कोणाला? लक्ष्मीला. कोणाला? लक्ष्मीला. काय म्हणताय मग, कसं काय केली का ना हवा? ए माझ्या भावा, नुसतं स्क्रॉल करू नको, एकदा बघून पण जा आणि खाऊन पण जा. मग म्हणशील आईला बाळासाहेबाचा पेरू नाद खुळा आहे, नाद खुळा. बाळासाहेब भारी, बाळासाहेबाचा पेरू भारी आणि बाळासाहेबाचा नाद भारी. काय फक्त ओनली पेरू बागायतदार. कसला पेरू बागायतदार? काय नाद करते काय? आता यावंच लागतंय बरं का मित्रांनो. आता भरपूर झालं. काय नाही, मालाची क्वालिटी वगैरे वगैरे एक नंबर आहे. आज अक्षरशः आज आपला माल आज चेन्नईला चालला. कुठं? चेन्नई. चेन्नई. आपल्याला असं असं नाही विमानात जायचं नाही आपल्याला तिकडं, पण आपला माल तिकडं चालला आहे. कसा? पाण्यात डुबुक डुबुक डुबुक. आहा, नाद खुळा, नाद खुळा. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो जरूर करा आणि शंभर टक्के आपला पेरू खायला आपल्या बागात या. कुठल्याही प्रकारचं टॅक्स किंवा कुठल्याही प्रकारचं चार्जेस घेतले जाणार नाही. फक्त पेरू बागायतदार. नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल बरं का, त्याच्यातच तुम्हाला सांगतो आजच आपल्या आपल्या रानातला म्हणजे माल चालू आहे बरं का काढायला. तर तुम्हाला सांगतो मालाचा विषय काय नाही बरं का, मालाला क्वालिटी आली या. पण एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, जी मुरमाडा जी रान आहे ती खडकाळ रान आहे ती, त्या बागेला आणि काळ्या रानातल्या बागेला खूप जमीन आसमानचा फरक आहे. तर होतं आहे काय माहिती आहे का, जी काळवटी जी रान आहे ती, जी म्हणजे चिकणी जी म्हणते, चिकणी जी नाही सॉरी, काळ्या भंगार जे रान आहे ती का नाही, त्या रानातला माल आणि त्या रानातली झाडं आता तुम्ही बघू शकता. माझ्या प्लॉटला, माझ्या प्लॉटमध्ये झाडं बघा. तुम्हाला एका तर ठिकाणी आता ज्या ठिकाणी बाबा पाऊस पाणी भरपूर झालं आहे त्या ठिकाणी तांबुरा आला आहे मुरमाडी रानाला, आणि आपल्या रानातल्या बागाला काही कुठं सुद्धा.